जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज झाली आपली वेळेवरची तयारी. आज जायचे आपल्याला सौसरला. सौसरला म्हणजे इथून पहिले पारशिवनीला जायचे, तिथून काका आणि मावशीला घ्यायचे, त्यांना सौसरमध्ये काम आहे. तर सौसरमध्ये जायचे आणि इथून आईला न्यायचे आहे बँकेमध्ये. आईला पण बँकेमध्ये काम आहे पारशिवनीमध्ये. तर पहिले पारशिवनीला जायचं आहे, मग तिथून मावसा आणि मावशीले ते सौसरला घेऊन जायचं आहे. त्यांना पण तिथे काम आहे म्हणते. चला पाहून कोणतं काम आहे. तर आई वगैरे, तर आई तयारी करत आहे. आई तयारी करत आहे. आईची तयारी व्हायची आहे आणि बाबा उभे आहेत आईकडं पाहत. भाऊ लेटून आहे. तर आईची तयारी झाल्यावर आपण निघून इथून पारशिवनीकडे. आईला पारशिवनीत सोडून देऊ, मग आपण सौसरकडे जाऊ. तर चला मित्रांनो, आता निघते. आईची तयारी झाली आहे. आई निघाली बाहेर, मी पण जाते बाहेर.
ईशा.
आणि ही आपली सुपर बाईक.
फोन करजो मग मावशी.
पारशिवनीकडे जायचं आहे, चला.
आणजो, असं कसं नाही वेळ होईन तर मध्ये.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत आता बडेगावमध्ये. इथे चाय वगैरे, नाश्ता वगैरे करून आणि समोरचा प्रवास करून. चला, समोर दाखवतो तुम्हाला कोणते कोणते गाव पडते तर. मित्रांनो, आपण आलो आहोत आता सौसरमध्ये. बँकेमध्ये काम होतं मावशीला, मध्य प्रदेश ग्रामीण बँकमध्ये. हे काकाजी आणि मावशी आहेत आणि हा रोड आहे बँकेचा. बँकेमध्ये आलो आहोत आपण. चला, बँकेमधून जाऊन पण अंदर काय आहे तर. काहून नाही आले का ते? हा.
मित्रांनो, बघू शकता ही बँक आहे. या बँकेमध्ये काम होतं. तर ऊन आहे, गाडी चालवत ऊन पण ऊन पकडून गेला. तो होऊन गेला ऊन आहे. मित्रांनो, तर आता आपण अंदर चाललो आहे मेन रोडवर. पैसे भेटते काकाजी व्हिडिओ बनवला तर?
हा.
यूट्यूबवर तुम्ही पाहता ना व्हिडिओ?
हा.
हां, ते पाहिला त्याला पैसे भेटते.
हो.
लगेच दूर आहे.
भेटते का मग?
हा, किती भेटते ना, लाखोंना पैसे भेटते. त्याची हे आहे, प्रोसेस आहे.
फेमस होऊन जाईल.
हां, फेमस होते तो नाही का. कालच्या दसऱ्या व्हिडिओ बनवला मी ना, तो दसऱ्या पहिल्याच्या नाही का, रावण कसा बनवते बाजारातला.
हो. हो.
मनोज मामा भेटला होता. हां, बाथरूमकडं कोणाकडं इकडे आहे बाथरूम. मित्रांनो, आता येतो बाथरूमकडून, टॉयलेटकडून, नंतर सांगतो तुम्हाला. चला मित्रांनो, तुम्हाला सौसर दाखवतो कसं काय सौसर आहे. तर मी पण पहिली वेळेस आलो. MPमध्ये येते, chhindwara जिल्ह्यात, मध्य प्रदेशमध्ये. मित्रांनो, बघू शकता सौसरमध्ये पण MPमधून शिवाजी महाराजचा पुतळा वगैरे आहेत सौसरमध्ये, सौसर तालुक्यामध्ये, chhindwara जिल्ह्यातील शिवाजी महाराजची मूर्ती आहे. आणि इकडे पकोड्याच्या दुकानात काकाजी म्हणतात पकोडे खाता का म्हणून. चला पकोडे खाऊन घेऊ. चला मित्रांनो, पकोडे वगैरे खाऊन घेतो, नंतर दाखवतो. तर हा नागपूर chhindwara मेन रोड आहे. इकडे नागपूरकडे जातो आणि इकडे छिंदवाड्याकडे. तर काकाजीने पकोड्याचा ऑर्डर दिला आहे, पकोडे आणायला गेले आहेत ते. पकोडे खाऊन आपण पाहून कसे काय लागतात मध्य प्रदेशमधले पकोडे. मित्रांनो, पकोडे तर नाही भेटले, ते होतं डोस्याचं दुकान, पकोडे नाही भेटले. तर आता जाऊन पाहते बँकेमध्ये, की बाया येणार होत्या गटाच्या, आल्या का नाही त्या म्हणून. नंतर पाहून नाश्ता वगैरे.
चला दाखवतो तुम्हाला बँकेत गेल्यावर कसं काय आहे. मित्रांनो, तो आता जाते रामाकोनामध्ये, काकाजीला काम आहे थोडं बहुत, तर रामाकोन्यावरून येते. तुम्हाला भेटते रामाकोन्यामध्ये, रामाकोन्यामध्ये भेटते. चाय वगैरे पिला आम्ही ना आता या दुकानात. ramakona मित्रांनो, आपण आलो आहोत रामाकोन्यामध्ये. आता बघू शकता ते मंदिर वगैरे आहे भोलेनाथचं. आणि हे बघू शकता ग्रामपंचायत ramakona आपलं हार्दिक स्वागत करीत आहेत. इथे गरबा वगैरे खेळत होते. आता देवी उठणे चालू आहेत, बघू शकता आपण. नंतर तुम्हाला मंदिर दाखवते. मित्रांनो, तो काकाजी आता खर्रा आणायला गेले आहेत मागच्या पानठेल्यामध्ये दुकानामध्ये, हॉटेलमध्ये. तर नाश्ता वगैरे पण भेटतात. मी इकडे रोडवर आहे कारण ते मला तेला तुला नाही खाऊसं लागत. आणि बघू शकता ह्या नागपूरकडे जातो रोड, सौसरकडे, आणि इकडे रामाकोन्याकडे. आणि हे हॉटेल आहे रामाकोन्यामधले. ते गेले आपलं सामान आणायला, का आणायला गेलं खर्रा म्हणे बाप्पा, खर्रा आणायला गेले ते. मित्रांनो, आपण आता सौसरमध्ये, सौसरचा मेन पुलिया आहे वरचा. आणि हे बस स्टॉप आहे, इकडे पकोड्याचे दुकान वगैरे आहेत सौसरमधलं. बघू शकता आपण, आपण पकोड्याच्या दुकानापाशी आहोत. बघू शकता आपण.